अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा काही गोष्टी ज्या आपण नक्कीच रोजच्या रोज करायला हव्या आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला एक अशा गोष्टी सांगणार आहे ज्या खूप महत्त्वाच्या आहे, आपल्या घराशी निगडीत आहे आणि त्याचबरोबर स्त्रियांशी निगडीत आहे. कारण बऱ्याच वेळेस आपल्याला अशा गोष्टी आपण करतो, जीवन आपल्या दिवसभराच्या गोष्टी आपण असं करतो आणि त्याचबरोबर या गोष्टी आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि त्या गोष्टी कशा हाताळायला पाहिजे या आपल्या लक्षात येत नाही आणि त्याचमुळे आपल्या घरात काही अडचणी किंवा काही संकट येतात आणि त्याचमुळे ह्या कशा टाळल्या जावा याचं ह्याच्याबद्दल पण आपण आज बोलणार आहोत. तर नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि आज मी तुमच्याशी अशा पाच गोष्टी शेअर करणार आहे ज्या तुम्ही स्त्रियांनी तुमच्या घरात, म्हणजे मी तर माझ्या घरात या गोष्टी करतेच, कारण मला ह्याची म्हणजे असं मला असं वाटतं की ती गोष्ट थोडीशी मला अशी वाटते की मी एक स्त्री असून मला असं ह्या गोष्टी करायला हव्यात माझ्या घरासाठी, माझ्या घरच्यांसाठी. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा जर का ह्या गोष्टी करत असाल आणि ह्या गोष्टी त्याला थोडंसं इम्प्रूव्हमेंट आपण जसं म्हणू शकतो ते जर का तुमच्याकडनं घडू शकत असेल तर नक्कीच त्या गोष्टी करा. तर असे पाच कामं जे आपल्या घरातल्या स्त्रीनीच केले पाहिजे, आपण आज त्या गोष्टी बघणार आहोत. तर सर्वात पहिली जी गोष्ट आहे म्हणजेच आपण आता बघतो, आता बघा मी सुद्धा एक मी सुद्धा काम करते म्हणल्यावर माझं सुद्धा घरात कधी कधी काय होतं, कधी कधी लक्ष दिलं जात नाही, कधी कधी एखादं काम राहतं, कधी कधी स्वयंपाकाला उशीर होतो. आणि आधी जेव्हा मी जॉब करायचे, म्हणजे जेव्हा मी टीचिंगमध्ये जॉब करायचे, मी टीचर आहे, तर मी जेव्हा शाळेत वगैरे जायचे तर सकाळी मला लवकर उठून घरातला स्वयंपाक वगैरे करून डबा करून सगळ्या गोष्टी मला प्रॉपरली ज्या आहे व्यवस्थित करून जावं लागायचं. पण अशा वेळेस काय होतं ना, माझ्याकडे त्यावेळेस बायका होत्या कामाला, माझ्याकडे बायका होत्या पण त्या लिमिटेड गोष्टीसाठी होत्या. आणि त्याचबरोबर बायका म्हणजे तुमच्या भांड्यासाठी किंवा तुमच्या धुण्यासाठी किंवा फरशी पुसण्यासाठी जर का तुमच्याकडे बायका असेल तर काही हरकत नाहीये. त्याचबरोबर बऱ्याचशा बायका ज्या आहेत ना ते घरातल्या स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा बायका ठेवतात. तर ह्यामध्ये असं मी म्हणणार नाही की ते फार चुकीचं आहे, पण एक घरातल्या स्त्रीनी घरातलं कुठलंही कार्य असू दे किंवा घरातल्या कुठल्याही गोष्टी असू दे किंवा घरातल्या अशा कोणत्या ज्या महत्त्वाचे सण किंवा अशा ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्यावेळेस स्त्रियांनी त्यांच्या घरातल्या म्हणजे अन्नपूर्णा मातेच्या स्थानला स्वतःहूनच त्या गोष्टी केल्या पाहिजे. मला माहिती आहे तुमची अडचण होते, तुम्हाला वेळेचा वेळेअभावी तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात, काहीही हरकत नाहीये. पण त्याचबरोबर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ती जी घरात एखादी वस्तू आपण जी बनवतो ज्यामध्ये चव सगळ्यात महत्त्वाची असते, म्हणजे हळद, तिखट, मीठ, ज्या आपण आपल्या गोष्टी आपल्या घरात जसं आपण आनंदी राहून दुःखी होऊन सगळ्या गोष्टींनी एकत्र होऊन आपला दिवस किंवा आपलं जीवन आपण जगतो, त्याचप्रमाणे अशा वस्तू ज्यामध्ये चव मिळवल्या जाते, म्हणजे आता तुम्ही बघा की जसं आपली भाजी असू दे, चटण्या असू दे, कोशिंबिरी असू दे, अशा ज्या पदार्थ आहेत त्या घरातल्या स्त्रियांनीच कराव्या. त्याचबरोबर जर का तुमच्याकडे स्वयंपाकाला बाई असेल तर तुम्ही तिला फक्त आणि फक्त तुम्हाला सांगते, पोळ्या भाकरी वगैरे साठीच तुम्ही त्यासाठी ठेवाव्या, कारण घरातल्या ज्या भाज्या आहेत, चटण्या आहेत, वरण आहे, या सगळ्या अन्नपूर्णा माते मातेला मातेच्या म्हणजे आपण म्हणतो ना चरणी आहे की त्यामुळे शक्यतो घरातली जी भाजी चटणी आपण जे म्हणतो ते घरातल्या स्त्रीनीच करायला हव्या. त्याचबरोबर वरण वगैरे सुद्धा स्त्रीनीच घरातलं करायला हवं. भाजी भाकरी पोळ्यांसाठी तुम्ही बाई ठेवू शकता आणि मला माहिती आहे कारण भाकरी पोळ्यांसाठी वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही त्याच्यासाठी बाई ठेवू शकता आणि त्या हिशोबाने तुमची वेळ करू शकता. पण ज्या बायकांना घरातलं काम करून सुद्धा बाहेरचं काम करून सुद्धा जमतंय, मी त्यांना खरंच दंडवत करेन, कारण त्या घरातलं काम पण करतात, बाहेरचं काम पण करतात, घरातल्या धुणं भांडी फरशी जेवण सगळं त्या स्वतःच करतात. अशा बायका खूप आहेत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते की हे खरंच करणं खूप अवघड आहे, पण तरी सुद्धा ते समावून घेणं, ते आपल्या अंगवळणी पडून घेणं ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. घरातल्या स्त्रीनीच घरातल्या स्वयंपाकात लक्ष द्या. बाहेरच्या बायकांना शक्यतो अशा गोष्टी द्या ज्या ज्यांना तुम्हाला वेळ होऊ शकेल किंवा ज्या गोष्टींनी तुम्हाला असं वाटतं की माझा यामुळे वेळ जात असेल, कारण चटणी भाजी करायला असं मला वाटत नाही वेळ लागतो. हां, तुम्ही त्यांच्याकडनं भाज्या चिरून घेऊ शकता, पण फोडणी वगैरे द्यायचं काम जे आहे ते तुम्हालाच करायचं आहे. हे माझं स्वतः मत आहे आणि हे शास्त्रानुसार मी तुम्हाला सांगते, कारण आपली संस्कृतीत तुम्हाला माहिती आहे आधीच्या लोकांमध्ये सवळं ववळं खूप पाळायचे आणि अगदी बाहेरच्या बायकांना आपल्या किचन काय आपल्या दाराच्या कुठल्याच कोपऱ्यात त्यांना जाऊ द्यायच्या नाही, कारण त्यामुळे त्याची त्याचे कारणच हेच होते, कारण आपल्या घरात आपण जे देवधर्म करतो त्यामध्ये कुठल्याही गोष्टीचं अंतर यायला नको, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करायलाच हव्या. त्याचबरोबर अजून एक दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे जर का तुम्ही तुमच्या घरात झाडू मारत नसाल तर नक्कीच तुमच्या घरात घरातल्या स्त्रीनी एकदा तरी झाडू मारायला हवं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेल की तुमच्याकडे जर का फरशी पुसायला किंवा झाडू मारायला सुद्धा बाई असेल तर काही हरकत नाही, त्यांना असू द्या, पण घरात एकदा तरी सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस आपण दोन वेळा झाडू मारतो, पण दोन वेळा बायका येत नाही झाडू मारायला किंवा फरशी पुसायला, तर आपल्याला दोन्ही वेळेस फरशी पुसायची नाहीये, पण कमीत कमी एकदा तरी सकाळच्या आधी किंवा संध्याकाळच्या आधी ज्या वेळेस दोन वेळेसची जी झाडू असतं, झाडू मारायचं असतो आपल्याला, त्यावेळेस एकदा तरी तुम्ही तुमच्या हाताने घरातला केर कचरा काढा, कारण की घरातल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातल्या घरात आपल्या घरात लक्ष्मी ही सदैव राहावी, त्यासाठी घरातल्या लक्ष्मीने घरातलं घरातली साफसफाई करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या. घरातला झाडू मारणं किंवा केर कचरा काढणं हे दिवसातनं एकदा तरी तुम्ही तुमच्या हाताने करा, कारण त्यांनी सुद्धा तुम्हाला खूप वेगळा फरक मिळेल. तुम्हाला सांगते, माझ्या घरात सुद्धा मी सांगते, मी खोटं नाही बोलणार, पण माझ्या घरात सुद्धा फरशी पुसायला आणि झाडू मारायला बाई येते, पण त्याचबरोबर मी एकदा सकाळी उठते तेव्हा एकदा झाडू मारून घेते, हलक्या हाताने झाडू मारून घेते, आणि त्याचबरोबर संध्याकाळी दिवा लावण्याच्या आपण एक दोन तासाआधी जेव्हा चार वाजता चहा पिण्याची वेळ असते चार पाच वाजता, तेव्हा सुद्धा एकदा झाडू मारून घेते. म्हणजे काय होतं, कारण आता कसं आहे, माझी मुलं सुद्धा लहान आहे, कचरा वगैरे होतो, त्यामुळे मला तो झाडू मारावाच लागतो. पण सारखा सारखा पण आपल्याला झाडू मारायचा नाहीये. जेव्हा बाई येते बाई येते दहा अकरा अकरा बारा वाजता, तर तेव्हा अकरा वाजता वगैरे, तर तेव्हा ती फरशी वगैरे पुसणार, कारण फरशी पुसायला मला नाही वेळ भेटत. तर त्या हिशोबाने मग तेव्हा ती पण त्याच्या आधी घर स्वच्छ ठेवणं, कारण नुसतं झाडू जरी मारलं ना तुमचं घर इतकं स्वच्छ आणि सुंदर दिसतं ना. त्यामुळे एक गोष्ट, घरातल्या बाईनी घरातला केर काढणं हे खूप महत्वाचं आहे, पण ते सारखं सारखं पण नाही करायचं आपल्याला. दिवसभरात एकदाच आपल्याला, दोनदाच आपल्याला करायचं आहे. शक्यतो नाही जमलं तुम्हाला एकदा तरी ते करा, कारण घरातल्या लक्ष्मीने ते केलं के-, करणं महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर लक्ष्मी सदैव तुमच्या बरोबर राहील. आणि त्याचबरोबर जेवढं घरात तुम्ही नीटनेटकेपणा आणि स्वच्छता ठेवणार तेवढीच लक्ष्मी तुमच्या बरोबर राहील आणि सुख समृद्धी आणि धनधान्याने आणि, अ, सगळ्या गोष्टींनी भर आनंदाने तुमचं घर भरून जाईल, हे नक्कीच मी तुम्हाला सांगेल. आणि ह्या ज्या गोष्टी आहे ना, हे तुम्हाला सांगते, आपल्या आजी वगैरे पण आपल्याला सांगायच्या, पण आपण कधी लक्षात घेतलं नाही. आपण त्यांना अरे जाऊ दे असंच असेल, जाऊ दे तसंच असेल म्हणून सोडून देतो, पण नाही, ह्या गोष्टी खूप प्र-, प्रभावी आहेत आणि ह्या गोष्टींमध्ये खूप फरक, अ, मिळतो, हे नक्कीच मी तुम्हाला सांगते. आणि ह्याला ह्याचे, ह्याच्यातनं अनुभव पण आपल्याला खूप मिळतात, त्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे जर का तुमच्या घरात सकाळी आता आपल्याकडे दूधवाला येतो किंवा आपल्याकडे आता समजा आता हे बिग बास्केट वगैरे किंवा आपल्याकडे आपण बाहेर बास्केट वगैरे लावून ठेवतात, तर तेव्हा दूधवाले दुधाच्या पिशव्या वगैरे देऊन जातात. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ते घरातल्या बायकांनीच म्हणजे घरातल्या स्त्रियांनीच ती गोष्ट हातात घ्यायची आहे, किंवा तुमच्या घरात तुमच्या मुली असतील तर मुलींना सांगितलं तरीही चालेल. म्हणजे लक्षात घ्या अशा गोष्टी की घरात आपण जे स्त्रिया काम करतात म्हणजे अन्नपूर्णेला मान देण्याचं काम ही घरातल्या स्त्रियाच करतात. त्यामुळे सगळ्यात पहिले घरात जे दूध आपल्या घरात सकाळी सकाळी येतं ते स्त्रियांच्या हातानेच आलेलं खूप शुभ असतं, कारण दुधामध्ये अन्नपूर्णा माता असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे माहिती असेल की पांढरा रंग हे लक्ष्मी मातेला सुद्धा खूप प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाला मान देणं आणि त्याचबरोबर अन्नपूर्णे मातेला मान देणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही घरात जेव्हा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात जातात तेव्हा सगळ्यात आधी तुम्हा-, तुम्ही ते दूध घेऊन ते दुधाचं पातेलं तापवायला ठेवावं, हे घरातल्या स्त्रियांनीच करावं, कारण यांनी तुमच्या घरात सुख समृद्धी येते, धनधान्याने तुमचं घर भरतं आणि तुमच्या घरात कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता होत नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगेल, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही घरात दूध घेता बऱ्याचशा वेळेस तुमच्या घरात खूप साय येते आणि त्याचबरोबर तुमच्या घरात खूप, अ, सायचं साठवण होतं आणि तुमच्या घरात दूध, तूप, लोणी ह्या गोष्टी खूप होतात. आणि बऱ्याचशा घरात तुम्ही हे लक्षात घ्या, त्यांनी कितीही लिटर दूध घेऊ द्या, दोन लिटर घेऊ द्या, तीन लिटर घेऊ द्या, एक लिटर घेऊ द्या, तरीही सुद्धा त्यांच्या घरात एवढं दूध घेऊन सुद्धा, अ, त्यांच्या घरात साय पुरत नाही, दूध, दुधाचं दही, दही आणि त्याच्यानंतर लोणी तूप होत नाही. तुम्हाला माहिती आहे का ह्याच्या मागचे कारण? कारण आपण छोट्या छोट्या ज्या गोष्टी करतो ना त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला फरक, ह्याने फरक पडतो. आणि त्यामुळे त्याचा आपल्याला त्रास होतो. त्रास म्हणजे आता तुम्ही बघा, ज्या घरात सदैव घरात दूध, तूप, लोणी, ताक आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते ह्यानी भरलेलं असतं ते घर कधीच तुम्हाला सांगते त्या घरात कधीच कोणत्या संकट येत नाही, कारण त्या घरात अन्नपूर्णेचा आणि लक्ष्मी मातेचा वास हा सदैव असतो. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली असेल की कोणाच्या घरात भरभरून दूध जरी घेतली किंवा भरभरून तूप जरी आणलं तरी ते पुरून पुरत नाही. आणि काही काही घरात तुम्ही एकच लिटर दूध घ्या, पण त्या घरात सुद्धा तेवढं सुद्धा घेऊन तुमच्या घरात तूपही बनतं, लोणी बनतं, त्याच्याबरोबर दही सुद्धा होतं, ताकही होतं, खूप सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे हे मी असं म्हणणार नाही की एखादं खूप उच्चस्व आणि असं मी म्हणणार नाही, पण ह्या गोष्टी काही असतात ना, आपण काही गोष्टींकडे जर का लक्ष देतो, घरातल्या स्त्रीनी, घरातल्या कुलस्त्रीनी जर का ह्या गोष्टीचे गोष्टीबद्दल लक्ष दिलं तर नक्कीच ह्या गोष्टी आपल्याला घरात घडलेल्या दिसतात. आणि ह्यामध्येच अन्नपूर्णा मातेचं आणि लक्ष्मी मातेचं वास असतं, हे गोष्टी लक्षात घ्या. तर चला आपण वळूया आता पुढच्या गोष्टीकडे. तेच म्हणजे की तुम्हाला जे महत्वाचं आहे ते म्हणजे घरात कुठेतरी एक छोटा हंडा पाणी भरून ठेवायचा आहे. तर पाणी भरून ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. आजकाल काय झालंय ना, आजकाल आपल्याला डायरेक्ट पाईप पाण्याचे पाईपलाईन मिळालेले आहेत आणि घरात आरो प्युरिफायर असल्यामुळे आपण हंडे वगैरे भरून ठेवत नाही, कारण आजकालच्या मॉडर्न किचनमध्ये ते सुंदर दिसत नाही आणि ते फार गावाकडच्या किंवा अशा विचित्रसारखं वाटतं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगेल की तुमच्याकडे एखादा फॅन्सी हंडा किंवा एखादा फॅन्सी माठ जरी असेल ना तर ते नक्कीच तुमच्या घरात भरून ठेवा, कारण घरात पाणी भरून ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. पाण्यामध्ये विष्णूचा वास असतो, त्यामुळे घरात पाणी भरून ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि विष्णूचा वास म्हणजेच आपल्या घरात यशप्राप्ती ही सारखीच आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला बऱ्याचशा गोष्टींबद्दल ह्या गोष्टी लक्षात येतात की आपल्या कुठल्याही कुठलीही अडचण असू दे ते पटकिनी सॉल्व्ह होतात आणि त्यामुळे आपल्याला अशा गोष्टी काही आहेत ज्यामध्ये अडथळे येतात, ज्यामुळे ह्या गोष्टी साध्या निरळीत आपल्या गोष्टी होऊन जातात. म्हणून कधीही घरात एक हंडा का होईना किंवा एखादा माठ का होईना पाणी भरून ठेवावं. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल आधीच्या काळात, जुन्या काळात लोक भरभरून पाणी भरून ठेवायचे, भले त्यांच्या दारात विहीर असो किंवा हँडपंप असो, पण तरी सुद्धा ते घरात पाणी भरून ठेवायचे, कारण आधी पाण्याची तेवढी तंटा पण होती. त्याचबरोबर पण भरून ठेवणं हे नक्कीच आहे, कारण त्यामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. आपल्या घरात आपण पितरांचे, आपल्या पूर्वजांचे फोटो लावून ठेवतो, पण कधी कधी आपल्याकडनं त्यांची पूजा करणं होतं, कधी नाही होत. आपण डायरेक्ट त्यांना पंधरा दिवस जेव्हा पितृपक्ष असतो तेव्हाच त्यांच्याकडे नमस्कार करतो, त्यांना जेवबिव घालतो, पण वर्षभरात आपण त्यांच्याकडे लक्षच देत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा की घरात एका कोपऱ्यात, तो आपण म्हणू शकतो की ईशान्य कोपऱ्यात, तुम्ही घरातल्या ईशान्य कोपऱ्यात पाण्याचा हंडा भरून ठेवा. त्याने काय होईल, तुमच्या घरात पितरांचा सुद्धा वास राहील आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. कारण काय होतं ना, आपण पितरांना जर का मान दिला नाही तर आपल्या प्रगतीमध्ये सुद्धा अडचण येऊ शकते. आणि त्याचबरोबर आपण पितरांना जर का मान दिला तर ते तुमच्यावर खुश होऊन नक्कीच ते तुमच्या पुढच्या यशप्राप्तीसाठी, तुमच्या कुठल्याही अडीअडचणीसाठी ते तुमच्या बरोबर राहतील आणि तुमच्यासाठी ते तुमच्यावर आशीर्वाद तुम-, तुम्हाला सदैव तुम्हाला आशीर्वाद देईल. त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टींकडे लक्षात घ्या. ह्या पाच गोष्टी तुम्हाला नक्कीच करण्याचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला दिवा लावायचं सांगत होते, मध्येच त्या-, त्यामध्ये थोडंसं अडचण आली. तर दिवा लावणं पण हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात तुम्ही देवाऱ्यासमोर दिवा लावणे हे खूप महत्त्वाचे आहे. आता तुम्ही बघू शकता देवासमोर आपण तेलाचा आणि तुपाचा दिवा हा लावतोच लावतो, कारण तेलाचा आणि तुपाचा दिव्याचा दोन्हीही देवा दिव्याचा आपल्या देवासमोर लावणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचा मानही आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की घरात आपल्या घरात तेल तूप हे सदैव असतंच असतं. त्याचबरोबर घरात आपल्या देवघरात सुद्धा आपण जे तेल तूप जे वापरतो ते वेगळंच ठेवावं. कधीही आपल्या देवाचं तेल किंवा आपल्या देवाला तूप जे आपण तूप दिवा लावतो त्यासाठी ते गोष्टी वेगळ्याच ठेवाव्या, कारण त्या गोष्टी तेवढ्या पावित्र्यात पण राहतात आणि त्याचबरोबर अग्निदेवताला आपण मान देतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की देव आपल्याला बरेचसे संकेत देत राहतात, त्या गोष्टी सुद्धा आपल्याला त्याच्यातनं मिळतात. त्यामुळे नक्कीच तुमच्या देवघरात देव तेलाचा आणि तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ हा नक्कीच लावत जा, धूप दीप करत जा. त्यांनी तुमच्या घरात रोज तुम्हाला सांगते इतके पॉझिटिव्ह आणि इतके सुंदर वाईब्स आणि इतकं छान तुम्हाला वाटत राहील ना, इतकं प्रसन्न वाटेल की तुम्हाला कधीच असं वाटणार नाही की तुमच्या घरात काही भकास झालंय किंवा तुमच्या घरात काही असं वाटतंय. सदैव तुमचं घर असं ठेवा ना, म्हणजे एखादा व्यक्ती दोन मिनिटासाठी जरी तुमच्या घरात आला ना तर त्याला दोन तास तिथे राहावं असं वाटेल, असं नक्कीच करा. त्यामुळे तुमच्या घरातला घराला नीट नेटकं ठेवा, स्वच्छ सुंदर ठेवा आणि ह्या गोष्टी नक्कीच पाळा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओज तुमच्यासाठी मी सदैव घेऊन येत राहील. आणि त्याचबरोबर अजून असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर ऑलवर क्लिक करा, बेलवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा आणि त्यानंतर अशीच आपण व्हिडिओज पुढचे तुमच्यासाठी घेऊन येणार राहील. त्याचबरोबर हे मागणं जेवढा काही आवाज येतोय त्यासाठी खूप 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 मी तुमच्याकडे सॉरी म्हणते, कारण आज शिवजयंती आहे, त्यामुळे आज भरपूर बाहेर खूप उल्हास म्हणजे उत्सव चाललेला आहे. त्यामुळे आज जी गर्दी, तुम्हाला जो आवाज येतोय त्या त्यामुळेच होत असेल. तर तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.